नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये सहस्वागत. आपण सध्या या पवित्र अशा शनी शिंगणापूर या देवस्थान या ठिकाणी आहे. काल शनी जयंती होती आणि शनी जयंतीच्या उत्सवावरती शिंगणापूरमध्ये प्रचंड अशी मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि आज या शनी शिंगणापूर देवस्थान ट्रस्टच्या वतीने हरियाणा येथील महायोगी कालिदास महाराज यांना या देवस्थानच्या वतीने शनिरत्न पुरस्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि या निमित्त आज या देवस्थानच्या वतीने हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. आपण बघत असाल का प्रचंड अशी मोठी गर्दी आज या शनी शिंगणापूर देवस्थान या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी आहे आणि वरती पूजाचे देखील त्या ठिकाणी आरतीची व्यवस्था सुरू आहे आणि काल शनी जयंतीला देखील प्रचंड मोठा जनसमुदाय या शिंगणापूर देवस्थानमध्ये दर्शनासाठी होता.
चलो दर्शक आगे चलो, कैमरा बंद करो, चलो आगे, चलो चलो आगे, आगे चलो, चलो आगे.
हा हा दिवसभर त्या ताटाकडे बघत राहायचे आणि जगाच्या बापाची बाबा रात्री आरती झाली ना, शेवटच्या बापाची बाबा रात्री आरती झाली ना, शेवटचं भजन असतं ना, आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा असतं.
नम कृष्णाय नीलाय शीतकर्ण निमाय च नम कालाग्निरूपाय कृतांताय च नमो नमः. ओम नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंडसम.
Sudarshan न्यूजसाठी दत्तात्रय गिरनर, अहिल्यादेवीनगर.